महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर केलेली आहे. एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना या योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. या योजनेबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. खरं तर सुरुवातीच्या काळात योजना जाहीर झाल्यानंतर कागदपत्रांची जमवाजमव करताना महिलांची दमछाक झाली. सरकारने मग आणखी एक पाऊल पुढे टाकत यासाठी लागणाऱ्या ज्या कागदपत्र आहेत त्यांची त्यांच्या ज्या अटी आहेत त्या शिथिल केल्या. उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड व अधिवासाच्या प्रमाणपत्राऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड हे ज्या महिलांच्याकडे असेल त्या महिलांना सुद्धा या योजनेचा आता लाभ घेता येणार आहे. हे सगळे जरी खरे असले तरी मात्र समाज माध्यमांमध्ये या योजनेच्या बाबतीत संमिश्र अशा प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत. खरं तर निवडणुका अगदीच तोंडावर आलेल्या आहेत आणि त्याआधी सरकारने लाडकी बहीण ही महत्वाकांक्षी योजना जाहीर केलेली आहे. त्यामुळे भविष्याच्या दृष्टीने ती कितपत प्रभावीपणे राबवली जाईल या बाबतीत समाज माध्यमांमध्ये संशयकता व्यक्त केली जात आहे. जो डेटा मिळवायला सरकारला कित्येक दिवस लागले असते तो डेटा या योजनेच्या माध्यमातून अगदी काही दिवसांमध्येच सरकारकडे उपलब्ध होणार आहे. दुसऱ्या बाजूला सध्याच्या घडीला महाराष्ट्राची लोकसंख्या ही तेरा कोटीच्या आसपास पकडली आणि त्यातल्या जरी तीन कोटी महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या तरी तेवढ्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देणे प्रत्यक्षात शक्य होईल काय, अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया सुद्धा समाज माध्यमांमध्ये उमटू लागलेल्या आहेत. महिलांसाठी जशी लाडकी बहीण ही योजना राबविण्यात येत आहे त्याच धर्तीवर महाराष्ट्रातल्या तमाम पुरुषांसाठी लाडका भाऊ किंवा लाडके दाजी अशा स्वरूपाची एखादी योजना राबविता येणे शक्य आहे काय, याचा सुद्धा सरकारने सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशा पद्धतीच्या देखील प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सोशल मीडियामध्ये व्यक्त केल्या जात आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या बहिणीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलेले पत्र हे देखील सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या पत्रात नेमके काय लिहिलेले आहे ते आपण बघूया. आदरणीय एकनाथ दादा शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. पत्र लिहिण्याचे कारण की तुम्ही सुरू केलेली लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आम्हाला महिना रुपये पंधराशे देणार आहात. पण दादा, हे पैसे आम्हाला नको. याबद्दल तू गॅसचे दर कमी कर, विजेचा दर कमी कर, चांगले रस्ते तयार कर, ट्रॅफिकची समस्या सोडवण्याचा प्रयत्न कर, वाढलेली महागाई कमी कर, मोबाईल रिचार्ज कमी कर, जीवनावश्यक वस्तूचे दर कमी कर, शेतीची खते, बी बियाणे यांचे दर कमी कर, बस रेल्वेमध्ये होणाऱ्या प्रवाशांच्या समस्या, गोरगरिबांच्या आणि सार्वजनिक समस्याकरिता हा पैसा वापर, जेणेकरून तुझ्या भावोजींना पैशाची चणचण भासणार नाही. त्यांच्या कमी पगारात कमाईत पण तुझी बहीण सुखी राहील. दादा, आणखी एक विनंती करते, तुझ्या लाडका भाचा भाचीची शाळेची फी पण कमी करता येते का बघ, जेणेकरून त्याला चांगले उच्च शिक्षण सुद्धा घेता येईल. दादा, आम्हाला पंधराशे रुपये खरंच नको देऊ, पण आमच्या संसारात ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या जरूर दे किंवा त्याचे दर कमी कर, म्हणजे झाले. तुझी लाडकी बहीण अशीच सुखी राहील. तुझी लाडकी बहीण.